पाच एप्रिल रोजी दिल्ली येथे मजदूर किसान महामोर्चा आयोजनानिमित्त चांदूर रेल्वे येथे आनंद भवन येथे शेतकरी, शेतमजूर, कामगारांचा संपन्न झालेल्या मेळाव्याला किसान सभेचे किसान राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड यशवंत झाडे यांनी संबोधित केलं. सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झालेला दिसून येत आहे. शेतीमालाचे प्रचंड भाव वाढलेले आहेत. शेतकरी अद्यापही कर्जबाजारी आहे. चौदा लाखांच्या वर शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. दोन कोटी नोकरीचे आश्वासन सपशेल खोटे ठरलेले आहे. पंधरा लक्ष रुपये जनतेच्या खात्यात अद्यापही जमा झालेले नाहीत. त्या व्यतिरिक्त देशामध्ये धार्मिक उन्माद, झुंडशाही वाढल्याचे दिसते. चौवेचाळीस कामगार हिताचे कायदे कायद्याच्या चार कामगार कायद्यामध्ये रूपांतर करून या कायद्यांमुळे कामगारांना बारा तास कामावर राबविण्याचे धोरण सुरू आहे. क्षुल्लक कारणावरून केव्हाही कुणासही कामावरून काढण्याचे कामगार कायद्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे. अंगणवाडी प्रकल्प, आशा worker, N R H M या योजना खाजगी करण्यात देण्याचे भाजप सरकारचे धोरण दिसत आहे. हे आर्थिक अरिष्ट असताना दुसऱ्या बाजूला महिला वर्गसुद्धा सुरक्षित नाही. या सर्वांचा विचार करून पाच एप्रिल रोजी दिल्ली येथे होणाऱ्या महामोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या मेळाव्याला प्रमुख भाषणे comrade Subhash Pande, comrade Ramesh Sonule, comrade Sunil Deshmukh, comrade Mahadev Garpawar, comrade Dilip Shapamohan, comrade Shinde इत्यादींनी आपलं मार्गदर्शन केलं. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.